नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्रीचं आयुष्य शून्य. मंदाताई, ओ मंदाताई, शेजारचे लोक त्यांना आवाज देत होते, हाका मारत होते. काल दिवसभर मंदाताईंना कोणीच पाहिलं नव्हतं. चोवीस तास उलटून गेले होते. त्यांच्या घराचा दरवाजा देखील आतून बंद होता. असं कधी घडलंच नव्हतं की त्या दिवसभर घरातून बसून राहिल्या होत्या, कारण त्या एकट्या राहायच्या आणि बोलण्यासाठी, कोणाशी तरी संवाद साधण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी त्या आसुसलेल्या असायच्या. शेजारच्यांना थोडी शंका आली, काही विपरीत तर घडलं नसेल ना, कारण त्यांची तब्येत पण आजकाल ढासळत चालली होती. शेजारच्यांनी दरवाजा ठोठावून पाहिला, पण आतून काहीच प्रतिसाद भेटत नव्हता. हाका मारून पाहिला, पण काहीच उपयोग होत नव्हता. शेवटी खूप प्रयत्नांनी शेजारच्यांनी दरवाजा तोडून उघडला आणि ते आत गेले. आत जाऊन पाहतो तर काय, मंदाताई फरशीवर निपचित पडल्या होत्या आणि हातात त्यांच्या लग्नातील राकेशचा आणि त्यांचा फोटो होता. डॉक्टरांना बोलावण्यात आलं, पण काहीच उपयोग झाला नाही. मंदाताईंचा मृत्यू होऊन जवळपास दहा ते बारा तास उलटून गेले होते आणि कोणाला काहीच माहीत नव्हतं. मंदाताईंना फार वर्षापूर्वी भयंकर डोकेदुखीचा त्रास होत होता. कितीतरी वेळा त्या बेहोश देखील झाल्या होत्या. त्यांना सिटी स्कॅन करून घ्यायला सांगितलं होतं, पण कोणीही त्यांच्या डोकेदुखीला जास्त महत्त्व देण्याची तसदी घेतली नव्हती, ना स्वतः मंदाताईंनी ना त्यांच्या घरच्यांनी. आणि हाच हलगर्जीपणा आज त्यांच्या जीवावर बेतला होता. सगळे शेजारी त्यांच्यासाठी हळहळत होते, तर काही आपापसात कुजबुजत होते. बिचारी आयुष्यभर नवऱ्याची वाट पाहत राहिली आणि शेवटी जीव सोडलाच तोही त्याची वाट पाहतच. असं मरण कोणाच्याही वाट्याला येऊ नये. त्यांच्या मृत्यूची बातमी मुंबईत नोकरी करत असणाऱ्या त्यांच्या नवऱ्याला राकेशला, परदेशात शिक्षण घेणाऱ्या त्यांच्या मुलाला आणि लग्न होऊन सासरी गेलेल्या त्यांच्या मुलीला कळवण्यात आली. त्या एकट्या नव्हत्या, त्यांचा पूर्ण भरलेला परिवार होता. नवरा, मुलगा, मुलगी, त्यांच्या आयुष्यात सगळे असूनही त्या एकट्या होत्या. पण आयुष्य त्यांनी वाट पूर्ण आयुष्य त्यांनी वाट बघण्यातच घालवली होती, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना वाट पाहणं संपलं होतं, कायमचं. राकेशला ही बातमी समजताच तो तातडीने गावी यायला निघाला. तोपर्यंत शेजारच्यांनी मंदाताईंच्या अंत्यसंस्काराची तयारी करून ठेवली होती. राकेश मंदाताईंच्या मृतदेहाजवळ बसून हमसून हमसून रडत होता. मला माफ कर ग मंदा, मी तुझा अपराधी आहे. मी तुला आयुष्यात काहीच नाही देऊ शकलो, फक्त वाट पाहायला लागली. मला एक संधी द्यायला हवी होती माझी चूक सुधारण्याची, पण आता काहीच उपयोग नव्हता. त्या जिवंत होत्या तोवर त्यांचं अस्तित्वच त्यांच्या लेखी शून्यच होतं. आता रडून आणि पश्चाताप करून काही उपयोग नव्हता. वयाची पन्नाशी उलटलेल्या मंदाताई बत्तीस वर्षापूर्वी या घरात लग्न होऊन आल्या आणि या घरच्यांचंच होऊन गेल्या. हे घरच त्यांचं विश्व बनलं, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत.
अठरा वर्षांची मंदा बारावीपर्यंत शिक्षण, मनाने हळवी, मितभाषी, बघताक्षणी कोणाच्याही नजरेत भरावी अशी. बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण होताच घरच्यांनी लग्नासाठी स्थळं बघायला सुरुवात केली. हुशार, कर्तबगार राकेशचं स्थळ मंदासाठी सांगून आलं. राकेशला चांगली सरकारी नोकरी होती, पगार चांगला होता. राकेशच्या घरी आई, बाबा, एक बहीण आणि लहान भाऊ असा परिवार होता. सगळं छान जुळून आलं होतं. मंदालाही राकेश आवडला होता. छान था थाटामाटात लग्न पार पडलं होतं. लाजरी बुजरी मंदा थोड्याच दिवसात आपल्या प्रेमळ स्वभावाने सगळ्यांची लाडकी बनली. राकेश महिनाभरातच नोकरीच्या ठिकाणी रवाना झाला. आई, बाबा, लहान बहीण, भावाची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे मी तुला आत्ताच माझ्या सोबत घेऊन जाऊ शकत नाही, असं राकेशने मंदाला स्पष्ट सांगितलं होतं. मंदा सासरी राहून सासू सासऱ्यांची सेवा करत होती. सगळं घर मंदावर अवलंबून होतं. राकेश वर्षा दीड वर्षातून गावी सुट्टीवर यायचा. गावची सगळी जबाबदारी मंदाच्या खांद्यावर होती. वर्षामागून वर्ष सरत होती. मंदा दोन मुलांची आई बनली. अजूनपर्यंत तरी तिचं राकेशची वाट पाहणं संपलं नव्हतं. लहान बहीण आणि भावाची लग्न उरकली की आईबाबांची जबाबदारी छोट्या भावावर सोपवून तुला सोबत घेऊन जाईल असं राकेश तिला प्रत्येक वेळी गावी आला की बोलायचा. हळूहळू मुलंही मोठी होत गेली. आता ती शाळेत जाऊ लागली होती. दरम्यान तिच्या नंदेचंही लग्न होऊन ती सासरी गेली होती आणि दिरालाही आता नोकरी लागली होती. त्याचं लग्न झालं की थोडे दिवस तरी त्याच्यावर घराचा भार सोपवून राकेशच्या सोबतीने तिला राहायचं होतं. ती वर्ष दीड वर्ष राकेशची वाट पाहत एकटीनेच काढायची. संसाराचा गाडा ती एकटीच ओढत होती. राकेश फक्त पैसे कमवायचे काम करत होता. या सगळ्यात तिची मानसिक कुचंबना फार व्हायची. एकटेपणा तिला खायला उठे आणि ह्या सगळ्याचा परिणाम की काय तिला डोकेदुखीचा प्रचंड त्रास होऊ लागला. तिची डोकेदुखी इतकी भयंकर होती की आता जीव जातो की काय असं वाटायचं. डोकं दुखायला लागलं की ती वेदनाशामक गोळ्या घ्यायची. मंदाच्या धाकट्या दिराचं लग्न थाटामाटात पार पडलं. चला आता थोडे दिवस घरची सासू सासऱ्यांची जबाबदारी दिरावर सोपवून थोडे दिवस तरी राकेश सोबत राहायला भेटणार म्हणून मंदा खूप खुश होती. पण इथे तिच्या नशिबाने तिला साथ दिली नाही. वर्षभरातच तिच्या धाकट्या जावेने दिराचे कान भरून त्याला वेगळे राहायला भाग पाडले आणि दोघेही वेगळा संसार करत थाटले. तिच्या सगळ्या स्वप्नांवर पाणीच पडलं होतं. ती पार हिरमसून कोमेजून गेली होती. पण राकेशला काहीच फरक पडत नव्हता. सासू सासरे म्हातारे झाले होते. त्यांना शहरातील वातावरण सहन होणार नाही ही सबब सांगून परत मंदाला गावी राहण्यासाठी तयार केलं. तिचं राकेशची वाट पाहणं काही संपलंच नाही. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.